लोकशाहीच्या उत्सवाला चला मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया. लोकशाहीच्या उत्सवाला चला मतदान कराया, लोकशाहीच्या उत्सवाला चला मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया. लोकशाहीच्या उत्सवाला आल मतदार कोण कोण,
आलं मतदार कोण कोण, आलं मतदार कोण कोण.
संगे सासरचे घेऊन आली लाडाची सून,
आली लाडाची सून, आली लाडाची सून.
संगे अनुभव घेऊन आले सिनियर सिटीजन,
आले सिनियर सिटीजन, आले सिनियर सिटीजन.
रांग लावूया मतदाना, शाई लावूया बोटाला,
रांग लावूया मतदाना, शाई लावूया बोटाला.
मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया, मतदान कराया, चला जाऊ मतदान कराया. नमस्कार मंडळी, पंचायत समिती डहाणू शिक्षण विभाग स्वीप या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आपल्या समोर सहर्ष सादर करत आहोत पथनाट्य उत्सव लोकशाहीचा. तर मंडळी, आम्ही इथं सर्वजण कशासाठी आलो तुम्हाला माहिती आहे का? देशाच्या सगळ्यात मोठ्या उत्सवात तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहोत. हो, सर्वात मोठा उत्सव. या उत्सवामुळे आपल्या देशाची लोकशाही व्यवस्था बळकट होणार आहे आणि आपल्या देशाची लोकशाही व्यवस्था जर आपल्याला बळकट करायची असेल तर आपल्याला मतदानाचा हक्क, मतदानाचा हक्क छोड कर सारे काम, चलो करे मतदान, छोड कर सारे काम.